तर माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी खास काम देत आहोत बघा, घरी बसून हाताने वाती तयार करण्याचं, समयवाती, फुलवाती किंवा वस्त्रमाळ, तर हे जे काम आपण दिलेले महिलांना, तर ते वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे काम दिलेले आहे. तर हे सगळे जे काम आलेले बघा, हे मला वस्त्रमाळी करून आलेले सगळ्या महिलांचे यावेळेस. तर जवळजवळ हे चार ते पाच पार्सल आहेत, एक एक किलोचे पार्सल आहे ते. तर तुम्ही बघू शकतात हे सांगोल्याचं पार्सल आहे. तर ह्या ताईंचं हे दुसरं पार्सल होतं बघा. या ताईंनी आपल्याला हे असे छान एकावन्न एकावन्न मण्यांच्या वस्त्रमाळ करून पाठवले आहेत बघा. ह्या अशा एकावन्न मण्यांच्या मस्त वस्त्रमाळ करून पाठवलं आणि सगळा माल ताईंचा अगदी एकसारखा आहे. पहिलाही माल ताईंचा तसाच होता आणि हाही माल ताईंचा तसाच आहे. आपण या कॅरी बॅग वगैरे देतो आणि त्यांनी आपल्याला हे पॅकिंग करून असं द्यायचं असतं. याचे आपण एक किलोचे त्यांना साडेतीनशे रुपये देतो. हे झालं सांगोल्याचं पार्सल. हे जे पार्सल आहे तर हे जे पार्सल आहे ते ताईंनी खोक्यामध्ये पाठवलेलं आहे. हे जे पण अहिल्यानगर श शनी शिंगणापूर अहिल्यानगर जिल्हा इथलं पार्सल आहे. ताईंनी आपल्याला या वस्त्र पाहू शकतो तुम्ही, वस्त्रमाळी करून पाठवलं आहे ताईंनी. हे बघा, या वस्त्रमाळी करून पाठवलं, पण ताईंनी पॅकिंग नाही करून पाठवलं, त्यांनी सुट्या पाठवलेल्या आहेत. तर यामुळे ताईंना याचे तीनशे रुपये दिले जातील. हे जे सुटे जर माल तुम्ही करून पाठवला तर त्याचे तीनशे रुपये किलो दिले जातात आणि जर पॅकिंग करून पाठवला ना तर त्याचे तुम्हाला साडेतीनशे रुपये किलो दिले जातात. तर हे एक किलोच्या ज्या वस्त्रमाळी आहेत त्यांनी छान केल्यात, पण एकसारख्या वस्त्रमाळी केल्यात, खूप मस्त काम ताई. हे जे पार्सल आहे तर हे भूममधलं पार्सल आहे, भूम धाराशिव जिल्हा. तर ह्या ताईंनी पण आपल्याला सुट्याच वस्त्र यावेळेस ना सगळ्याच महिलांनी खूप सुंदर वस्त्रमाळ तयार करून पाठवले आहेत. हे बघा, एक सारखे वस्त्रमाळ केले, पण ताईंनी पॅकिंग नाही केलेले आहेत, त्यांनी तसं पाठवले, तर त्याचेही त्यांना आपण तीनशे रुपये देणार आहोत. पण काम खूप सुंदर केलेले आहे ताई, खरंच मस्त. त्याचबरोबर हे जे पार्सल आहे हे सोलापूर जिल्ह्यातील ताईंचं आहे बघा, पाहू शकता तुम्ही, सोलापूर जिल्ह्यातील ताई आहेत या, सोलापूर जिल्ह्यातल्या ताई आहेत या. त्यांनी पण खूप मस्त काम केले ताई, खरंच खूप सुंदर. त्यांनी हे एकवीस एकवीस मण्यांच्या वस्त्रमाळी तयार केलेल्या आहेत आणि अगदी अशा एकसारख्या वस्त्रमाळी त्यांनी केल्या आहेत. यावेळेस खरंच खरंच कौतुकास्पद महिलांनी काम केलेले आहेत आपल्याकडं. आणि हे जे पार्सल आहे तर हे श्रीरामपूरचं पार्सल आहे, खोकर येथील हे पार्सल आहे. हे बघू शकता तुम्ही. ताईंनी पण वा वस्त्रमाळ छान, या ताईंचंही काम खूप सुंदर आहे बघा, वस्त्रमाळ छान करतात या ताई पण. ताईंचं तर हे जवळजवळ तिसरं तर चौथं पार्सल आहे. हे बघा, हे ताईंनी असं वस्त्रमाळ आपल्याला करून पाठवलेलं आहे. छान काम केलं आहे ताई, मस्त. आणि ताईंनी जॉईनिंगचंही काम छान करता येते, त्यामुळे त्यांना ते जॉईनिंगचेही दोन दोनशे रुपये पर हेड वगैरे मिळत जात आहेत. तर असं हे अशा पद्धतीत महिला खरंच घरी बसून खूप सुंदर काम करतायत आणि त्यांनी खरंच छान असं काम करावं. आपला या माऊली गृहउद्योग हा खास महिलांसाठी की जिथं तुमचं थोडंफार चुकलं पण ना तरी मी तुम्हाला समजून सांगणार आहे.
की जरी तुम्हाला थोडंफार हे झालं तर, कारण आपण रिजेक्शन नाही काढत इथं कुठेही, महिलांना निगेटिव्ह नाही करायचं आहे. त्यामुळे महिलांनी तुम्ही घरी बसून खरंच छान काम करा मस्त. ह्या या जशा महिला काम करतायत, अगदी सुरेख असं काम मला करून पाठवत आहेत बघा, तसं तुम्हीही करा. आता हे जे पार्सल आहे तर यांनी ह्या दादांनी आपल्याकडं फुली ऑटोमॅटिक मशीन घेतली होती समयवातींची. हे बघा, पाडेगाव नेवसे वस्ती, तालुका फलटण, सातारा इथले हे दादा आहेत बघा. यांनी सास फुली ऑटोमॅटिकच्या समयवाती मशीन पाठवले. त्यांनी अगोदर पण आपल्याला तीन किलो माल पाठवला होता आणि आताही दादांनी या वाती तयार करून पाठवलेले आहेत आपल्याला. तर ज्या महिलांना मशीन घेऊन काम करायचं आहे आणि ज्यांना हाताने वाती करायची आहे त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा मेसेज करून तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून या कामामध्ये जॉईन होऊ शकता. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जात हाच माऊली गृहोद्योगाचा. धन्यवाद.